नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आषाढीची धूम आहे, वाऱ्या पंढरीला चालल्यात सगळ्या, आणि यामुळेच मित्रांनो काल मी कोणाचेही कॉल रिसीव्ह करू शकलो नाही, त्यासाठी मनापासून तुमची माफी मागतो. आणि सगळे जे पालक काल कॉल ट्राय करत होते काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी, त्यांना मी प्रतिसाद देऊ शकलो नाही. आता आज त्यांच्या सगळ्यांच्या माझी टीम आणि आम्ही सगळे रिस्पॉन्ड करू. तर मित्रांनो, कालच्या वारीमध्ये खूप गोष्टी ज्या आहेत तर त्या अनुभवायला मिळाल्या आणि आता मी तुम्हाला सांगणार मित्रांनो, आज ज्यासाठी तुम्ही इथं आलेले आहात तो म्हणजे विषय कृषी शिक्षणानंतर खरंच नोकरीच्या संधी आहेत की नाही, नोकऱ्या आहेत की नाही, या सगळ्या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगू शकतो. बरं, मीच का मित्रांनो, कारण मागच्या 6 वर्षापासून जर मी मुलांना या संदर्भात सांगतोय तर मी ज्या मुलांची काउन्सिलिंग केली आहे किंवा माझ्या बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांना नोकऱ्या मिळाल्यात की नाही हे मला माहिती आहे. आणि मी ॲग्रिकल्चरच्या माझे ॲग्रीगँग ऑफिशियलवर जवळपास 14,000 फॉलोअर्स आहेत, त्यानंतर पर्सनल अकाउंटला 4-5 हजार आहेत, त्याच्यानंतर टेलिग्रामला आहेत 5-7 हजार, असे वेगवेगळ्या ठिकाणी यूट्यूबला तुम्ही 42,000 बघू शकता. तर या सगळ्या असल्यामुळं किंवा माझा स्वतःचा शेतीशाळा नावाचा स्टार्टअप आहे, या सगळ्यांमुळं मित्रांनो मी ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांच्या टचमध्ये आहे, मी या विद्यार्थ्यांच्या जवळ आहे, मला माहिती आहे की नेमकं कोणाला काय प्रॉब्लेम येत आहे, कोणाला काय नाही. तर इथं मी आता तुम्हाला जे काय ते खरं खरं सांगणार आहे की नेमकं याच्यामध्ये कुठं विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होतात. आता दोन सेक्टर आपण याला डिवाइड करूया, प्रायव्हेट सेक्टर, गव्हर्नमेंट सेक्टर, आणि त्यानंतरच या सगळ्या गोष्टींचा एक लेखाजोखा आहे तर मी तुमच्यासमोर ठेवतो. सगळ्यात पहिली गोष्ट आपण बघूया गव्हर्नमेंट सेक्टरच्या, म्हणजे कृषी पदवीनंतर असणाऱ्या ज्या तुम्हाला संधी आहेत पदवीनंतर म्हणजे ग्रॅज्युएशन नंतर ज्या तुम्हाला MPSC through मिळणारे पदं आहेत तर ते कुठल्या प्रकारचे आहेत. तर ते मित्रांनो तुम्हाला मिळेल कृषी उपसंचालक, जे सगळ्यात मोठं पद असतं, त्यानंतर कृषी तंत्र अधिकारी असतो, कृषी विस्तार अधिकारी सुद्धा तुम्ही नाव ऐकलं असेल, विभागीय कृषी अधिकारी है ना, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी, कृषी मंडळ अधिकारी है ना, मंडळ कृषी अधिकारी, असे वेगवेगळे पदं जे आहेत तर ते तुम्हाला MPSC through या ॲग्रिकल्चरच्या डिग्रीनंतर घेता येतात. आणि ह्या सगळ्यांनाच सगळ्यात जास्त व्हॅल्यू असते. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम काय येतो, ह्या जागा ज्या आहेत तर त्या 4-5 वर्षातून अशा सुटल्या जातात. म्हणजे की मागं ज्या आहेत काही वर्ष या जागाच नव्हत्या, मग नंतर अशा 200-300 जागा आल्या, नंतर जे आहेत आता कृषी सेवकच्या I think एक 2-3 हजार जागा आल्या होत्या मागच्या 1-2 वर्षा अगोदर है ना. सो त्यावेळेस यांचा ट्रेंड जो आहे तर खूप वाढून जातो. म्हणजे काय, गव्हर्नमेंटचं पण कसं असतं की ज्या वेळेस तुम्हाला इलेक्शनचा पिरियड नसतो त्यावेळेस जागा येत नाही, पण अचानक इलेक्शन लागायला आले तर गव्हर्नमेंटच्या जागा ज्या आहेत तर ते येऊन जातात. हा पॅटर्न एक विद्यार्थ्यांच्या लक्षात आलेला आहे. तर त्यामुळे याच्या मागचा ड्रॉबॅक हा आहे की तुम्हाला असं वाटतं स्कोप आहे ॲग्रिकल्चरला, त्यावेळेस या जागा ज्या आहेत तर ते आलेल्या असतात. म्हणजे की मला असं आठवतं 18-19ला खूप मुलांची जी आहे तर ती ॲग्रिकल्चरकडे ओढ होती है ना, मधल्या टायमात ती कमी झाली, आता पुन्हा ती वाढतीये. तर काय झालं, मधल्या टायमात जागाच नव्हत्या, मग आता ह्या जागा ज्या आहेत तर त्या येत आहे. म्हणजे इथं मित्रांनो तुम्हाला गरज आहे तुमच्या अभ्यासाची, तुमच्या डेडिकेशनची, वरून तुमच्या लकची आणि जागा किती येतात त्या संदर्भातली. ओके, हे झालं गव्हर्नमेंटच्या एक्झाम संदर्भात. त्यानंतर मित्रांनो, UPSCमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्ही ॲग्रिकल्चर हा टेक्निकल सब्जेक्ट घेऊ शकता. त्या संदर्भात पुढं तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट आहे ॲग्रिकल्चर, जर तुम्हाला घ्यायचा असला तर तो तुम्ही घेऊ शकता. बरं, त्यानंतर मित्रांनो कृषी सेवक नावाचं जे पद असतं ते कृषी विभागात पण आहे, कृषी विद्यापीठात पण आहे. तर या संदर्भात सुद्धा आता रिसेंटली एक ॲड आली होती, त्यामध्ये खूप माझ्या जवळचे लोकंसुद्धा त्यामध्ये लागलेत, मित्रसुद्धा लागलेत. आणि इथं कट ऑफ वगैरे जो आहे तर तो प्रत्येक कॅटेगरीनुसार वेगवेगळा लागतो आणि बऱ्यापैकी पगार जो आहे तो साधारण सुरुवातीला असतो, नंतर थोड्या दिवसानं थोड्या वर्षानं जो पगार आहे तर तो वाढतो. त्यानंतर कंत्राटी कर्मचारी म्हणून तुम्ही जॉब करू शकता ॲग्रिकल्चरमध्ये जर करायचं झालं तर, म्हणजे पोखरासारख्या स्कीम होत्या किंवा NFSM आहे, है ना. तर पोखरामध्ये काय होतं की आपल्या तुषार किंवा ठिबक वगैरे जे आपले आहेत ते सगळे सगळे जे ते वाटप होऊन जाते. मग तिथं एक वेगवेगळे कर्मचारी असतात, हालाकी त्याच्यामधले खूप कर्मचारी जे आहेत तर ते पैसेसुद्धा घेतात. म्हणजे यांची जी कमाई जी आहे तर ती याच्या थ्रू कमी असते. कंत्राटी आपण ज्याला म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट बेसचे असतात, तिथून त्यांना पगार कमी असतो, बट ते पैसे जे टेबला घालून खूप जास्त घेतात. हा प्रकार मी माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे, है ना. सो तिथं त्यांची कमाई जी आहे तर ते लाईव्ह, म्हणजे त्यांना काय की काढायची भीती नसते, कारण ते ऑलरेडी कंत्राटी असतात. त्याच्यामुळं या सगळ्या पद्धती ज्या आहेत तर त्या अशा प्रोजेक्टमध्ये चालतात. सगळेच नाही आहे, बट काही लोकं असतात त्याच्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो एक चांगला ऑप्शन असतं बँकिंगचं. बँकिंग संदर्भात कसं असतं की बँकिंगच्या जागा ज्या आहेत तर त्या वेळोवेळी येत असतात. म्हणजे की बँकिंगमध्ये असं आपण त्याला म्हणू शकतो की तूट पडत नाही, है ना, की कधी SBIच्या जागा असल्या तर कधी RRBच्या आहेत. वर्षामध्ये स्पेसिफिक पिरियड असतो, त्या दरम्यान जागा ज्या आहेत तर ते येत असतात. आणि बँकिंगच्या एक्झामला काय त्याचंच सिलेबस असतो, फक्त तुम्हाला प्रॅक्टिस लागती, तुमची ॲक्युरसी लागती आणि या थ्रू तुम्ही जे आहे तर ते पद जे आहे तर ते अचीव करू शकता. बट याच्यात विषय असा होतो की तिथं कॉम्पिटिशन जास्त असतं ॲज कम्पेअर टू MPSC, म्हणजे ॲग्री MPSC तरी. ओके, मग तुम्हाला बँकिंगमध्ये येणारे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासोबत कॉम्पिटिशन करून तुम्हाला IBPS, AO, SO, नाबार्डसारखी ग्रेड एच्या पोस्ट असेल, SBI A, IAA, त्यानंतर RRBचे PO, SO यासारखे वेगवेगळे एक्झाम जे आहेत तर ते तुम्ही क्रॅक करू शकता. फूड सिक्युरिटीच्या संदर्भात किंवा फूडच्या संदर्भात ऑफिसर असतात त्याच्या संदर्भातली सुद्धा एक्झाम जी आहे तर ती तुम्ही क्रॅक करू शकता. याच ॲग्रिकल्चर झाल्यानंतर ती एक्झामसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्ही मार्केटिंगच्या संदर्भात झालं किंवा प्रायव्हेट जॉबच्या संदर्भात आपण बोलूया, तर प्रायव्हेटमध्ये काय स्थिती आहे. प्रायव्हेटमध्ये कसं आहे मित्रांनो की सुरुवातीला पगार जो आहे तर तो 18 ते 20 हजार मिळतो किंवा कमीसुद्धा काही विद्यार्थ्यांना सुरुवात करावी लागते. बायर, UPL किंवा सिजेंटा वेगवेगळ्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये, टाटाचे रॅलीज आहे किंवा देहात आहे, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये तुम्ही जॉब जो आहे तर तो सुरुवातीला करू शकता. पण याच्यामध्ये सुरुवात जी आहे ती ॲज अ फ्रेशरला जॉब पहिले तर मिळणं थोडं अवघड होतं. मिळाला एकदा तुमची गाडी धकली त्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पोस्ट ज्या आहे TM वगैरे सारख्या त्या अचीव करू शकता. आणि त्याच्यानंतर कंपन्यासुद्धा गाड्यासुद्धा देतात, पण त्याच्यामध्ये मरमर खूप असते. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी सुरुवातीला स्ट्रगल खूप असतं, पण एकदा चांगलं चालू झालं तर त्यानंतर वरून टार्गेट कंप्लीट करायचं प्रेशर असेल किंवा या सगळ्या गोष्टी जर तुम्ही त्यातून बाहेर निघले तर चांगल्या पोझिशनवर गेल्यावर तुम्हाला एक बऱ्यापैकी पगार जो आहे तर तो हातात यायला लागतो आणि त्यानंतर तुम्हाला ते प्रेशर काही वाटत नाही, है ना. त्यानंतर प्रोडक्शनमध्ये सुद्धा तुम्ही जॉब करू शकता. म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळ्या संधी ज्या आहेत तर त्या तुम्हाला प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहे. याच्यामधून जर तुम्ही चांगल्या कॉलेजमधून जर MBA केलं टॉपच्या तर त्या ठिकाणी तुम्हाला पॅकेज सुरुवातीलाच हाय मिळून जातं. पण ॲव्हरेज कॉलेजमधून केलं तर त्या ठिकाणी पॅकेजचे थोडे वांदे होऊन जातात किंवा कमी पॅकेज जे आहे तर ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळतं. त्यानंतर जर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनच करायचं असेल तर तुम्ही MBAमध्ये ABM किंवा त्याला ABM सुद्धा तुम्ही म्हणता, agri food and business management किंवा ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट हे तुम्ही करू शकता MBA करून. त्यामधून सुद्धा तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता किंवा तुम्ही एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करू शकता. सो ही एक ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आहे. त्यानंतर MSc जर तुम्ही केलं तर MSc नंतर पण सुद्धा प्रायव्हेट कंपन्यांमध्ये तुम्हाला रिसर्चमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे तर ते तुम्हाला जॉब मिळतात, मार्केटिंगमध्ये सुद्धा मिळतात जर तुम्हाला करायची असेल तर. त्यानंतर PGDM सुद्धा तुम्ही करू शकता वेगवेगळ्या कॉलेजेसमधून. त्यानंतर ICARची PG देऊन तुम्ही त्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा करू शकता, MSc वगैरे करू शकता, तुम्हाला त्या ठिकाणी स्कॉलरशिपसुद्धा मिळेल. अशा प्रकारचे मित्रांनो तुम्हाला या नोकरीच्या संधी आहेत, शिक्षणाच्या सुद्धा संधी आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर अजून मित्रांनो सांगायचं झालं तर तुम्हाला ड्रोन पायलट वगैरे तुम्ही होऊ शकता. आता एक नवीन आलेला आहे, विद्यार्थी जे आहेत तर ते ड्रोनचं नॉलेज घेऊन त्या संदर्भात त्यांचे काही स्टार्टअप्स वगैरे असतील. आता माझा एक मित्र आहे, त्याची ड्रोनची कंपनी आहे. सो असे वेगवेगळे तुम्ही ड्रोनच्या संदर्भात प्रयोग करू शकता किंवा तुम्हाला अजून हायड्रोपोनिक्स आहे, वेगवेगळे प्लांट्स तुम्ही टाकू शकता जर तुम्हाला करायचं असेल तर त्या क्षेत्रात. कारण काय आहे की इथं नुसता शेतीवर पैसा नाही आहे ॲग्रिकल्चरमध्ये, टू बी ऑनेस्ट शेतीवर एवढा पैसा नाही आहे. शेतीवर पैसा असेल पण ते शेवटी प्रायमरी सेक्टर आहे, है ना. सो प्रायमरी सेक्टरवर कधी पण तुम्हाला मोबदला जो तर तो तेवढा मिळत नाही. मग तुम्हाला सेकंडरी सेक्टर किंवा जे सर्व्हिस सेक्टर आहे त्याच्यावर डिपेंड राहावं लागेल, है ना. सो याच्यामध्ये तुम्हाला इन्कम सोर्स जे आहे तर ते जास्त तिथून इन्कम तुमची जास्त जनरेट होईल. शेतीमध्ये पण तुम्ही आधुनिक शेती आपण ज्याला म्हणू शकतो की जे किचकट आहे पिकं करायला बट त्याला डिमांड खूप आहे, असे तुम्ही करू शकता जर तुम्हाला करायचं झालं. पण तो तुमचा ऑप्शनल भाग आहे, जर घरची शेती असेल तर ती सुद्धा डेव्हलप करू शकता.
प्रोसेसिंग युनिट टाकू शकता, असे वेगवेगळ्या कृषी सेवा केंद्रही टाकू शकता. जर तुम्हाला झाला उद्योगाचं करायचं, पोल्ट्री टाकू शकता, त्यानंतर शेळीपालन टाकू शकता, मशरूम टाकू शकता, वेगवेगळे उद्योगसुद्धा तुम्ही टाकू शकता. मशरूम संदर्भात मी माझ्या कोर्समध्ये सुद्धा सांगितलेलं आहे कशा प्रकारे तुम्ही करू शकता वगैरे काय. तर या झाल्या मित्रांनो तुम्हाला उद्योगाच्या सुद्धा संधी, शेतीच्या सुद्धा संधी. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला बाहेर सुद्धा शिकता येतं, म्हणजे बाहेरच्या देशामध्ये सुद्धा शिकता येतं. त्यासाठी एक मी एक व्हिडिओ टाकलेला होता, गणेश पोशाला म्हणून माझा आंध्र प्रदेशचा मित्र आहे, तेलंगणाचा I think AP की आंध्र प्रदेशचा, आता ते फाळणी झाली त्याच्यानंतर आता सध्या कुणीकडे आहे मला माहीत नाही, बट तो सध्या इंग्लंडमध्ये शिकतो. तर त्याच्यासुद्धा एक व्हिडिओ रेकॉर्ड करून मी टाकला आहे, तो पूर्णपणे इंग्लिशमध्ये रेकॉर्ड केला आहे, आमचं दोघांचं संभाषण पूर्णपणे इंग्लिशमध्ये. सो ते तुम्ही बघू शकता जर ज्या ज्या विद्यार्थ्यांना बाहेर शिकण्यामध्ये इंटरेस्ट असेल त्यांना. सो त्यांनी तिथं जाऊन MSc वगैरे करून चांगल्या प्रकारे जॉब जे आहेत तर त्या मिळवलेले आहेत, चांगल्या प्रकारे जॉब जे आहेत तर त्या ठिकाणी विद्यार्थी करतायत, पार्ट टाईम जॉबसुद्धा करतायत. अजून एक माझा मित्र होता, तो डेन्मार्कमध्ये होता डेअरी फार्मवर, तिथंसुद्धा त्याला लाख दीड लाख घरी तो द्यायचा. बारामतीहून त्यांनी काहीतरी डिप्लोमा वगैरे करून त्या ठिकाणी ते जॉईन झालेले होते. म्हणजे एक डेअरी फार्म असतात त्या ठिकाणी असिस्टंट म्हणून विद्यार्थी जे आहेत तर ते काम करू शकतात. तुम्ही नेट सारखी एक्झाम देऊ शकता, कॉलेजला प्रोफेसर जॉईन होऊ शकता, वेगवेगळे सर्टिफिकेशन कोर्सेस करू शकता, PhD करू शकता. PhD करून तुम्ही एखाद्या रिसर्चमध्ये सुद्धा जाऊ शकता, कंपन्यामध्ये, एखाद्या कॉलेजला प्रोफेसरसुद्धा होऊ शकता. आणि तुम्हाला ते सुद्धा करायचं नसेल तर मित्रांनो तुम्ही घरी राहून तुमचा व्यवसाय असेल, शेती असेल, या गोष्टींकडे लक्ष देऊ शकता. याच्यामध्ये कसं आहे मित्रांनो, कुठलीही गोष्ट करायची झाली तर आपण त्याला म्हणतो की ती संधी खूप आहेत, ती ग्रॅब करणं आपल्या हातात आहे. एक माझं आवडतं कोट आहे, आत्महत्या वृद्धी विनाशो, म्हणजे आपण आपल्या वृद्धीला आणि विनाशाला कारणीभूत असतो. सो आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यात काहीच्यात तुम्हाला सक्सेस भेटेल, काहीच्यात सक्सेस नाही भेटणार. राहिला प्रश्न नोकऱ्यांचा, तर नोकऱ्यांमध्ये पण तुम्ही जर डेडिकेशन दिलं तर तुम्ही एखाद्या वेळेस सक्सेसफुल व्हाल. तुम्ही डेडिकेशन देऊन पण तुम्हाला सक्सेस भेटत नसेल तर तुमची डेस्टिनी तिथं नाही आहे, देवाने तुमच्यासाठी काही वेगळं लिहिलं आहे. तर या गोष्टी मानूनच आपल्याला समाधान मानावं लागेल. बाकीच्या फील्डला तुम्ही याच्यासोबत कम्पेअर करू शकता. ॲग्रिकल्चर सोडून जर तुम्ही इंजिनिअरिंगसोबत त्याला कम्पेअर करू शकता, तुम्ही त्याला मेडिकलसोबत कम्पेअर करू शकता, तुम्ही त्याला फार्मसीसोबत कम्पेअर करू शकता. तुम्हाला जी फील्ड वाटेल तुम्ही ती घ्या. मी म्हणत नाही तुम्ही स्पेशल ॲग्रिकल्चर लिहा, बट ॲग्रिकल्चरविषयी काय जे नॉलेज आहे, काय जे याच्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, काय जे याच्यामधल्या जम्याच्या बाजू आहेत, ह्या तुम्हाला मी ऑथेंटिकपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बाय the way माझी काउन्सिलिंगसुद्धा जॉईन करू शकता जर तुम्हाला या ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये यायचं असेल आणि तुम्हाला ॲडमिशनसुद्धा घ्यायचं असेल तर माझी काउन्सिलिंग चालते विद्यार्थ्यांसाठी, ज्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता आणि पार्टिसिपेट केल्यानंतर मी तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन जे आहे तर ते तुमच्या ॲडमिशन होईपर्यंत करेल, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत तर ते ॲडमिशन घेताना येणार नाही. वेगवेगळे कॉलेजेस असतात, वेगवेगळे त्याच्या गोष्टी आहेत, तर त्या संदर्भात मित्रांनो तुम्ही या ठिकाणी आपली काउन्सिलिंग जॉईन करू शकता. काउन्सिलिंगचा प्लॅन आहे मित्रांनो 999चा. 999मध्ये आम्ही तुम्हाला पूर्णपणे गाईड जे आहे तर ते ॲडमिशन प्रोसेस संपेपर्यंत करतो आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला 1 to 1 assistant देतो. त्यानंतर प्रेफरन्ससुद्धा प्रोव्हाइड करतो कॉलेजचे, कुठले कॉलेज टाकायचे कुठले नाही टाकायचे. त्यानंतर नोट्स प्रोव्हाइड करतो फर्स्ट इयरच्या. त्यानंतर गुगल मीटिंगवर मीटिंग होतात आणि त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला फ्री फ्लोट किंवा वेगवेगळ्या संदर्भात म्हणजे मार्गदर्शन केलं जातं, जेणेकरून तुमच्या डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल किंवा कुठलाही प्रॉब्लेम असेल तो आम्ही सॉल्व्ह करून तुम्हाला योग्य कॉलेज मिळवून द्यायला मदत करू. आणि तुमचं जे ॲडमिशन आहे तर ते तुमच्या मार्कवर जर तुम्ही बी कॉलेजला घेणार असाल तर ते आम्ही तुम्हाला ए कॉलेजला घेऊन देऊ, जेणेकरून तुम्हाला बेटर कॉलेज मिळेल. तुमचे पैसे जे आहेत तर ते वाचतील. तुमचे मॅनेजमेंटचे पैसे तुम्ही जर घेणार असाल मॅनेजमेंटमधून ॲडमिशन तर आम्ही तुम्हाला त्या राऊंडमध्ये घेण्यासाठी मदत करू किंवा प्रयत्न करून देऊ की तुम्हाला राऊंडमधून कॉलेज मिळेल आणि तुमचे पैसे जे आहेत 8-10 लाख रुपये ते आमच्या या 1000 रुपयामुळे वाचतील. आमची याच्यामागे मेहनत असते, त्यामुळे एवढी फीस ठेवलेली आहे. बाकी तुम्हाला जॉईन करायचं नाही करायचं ती तुमची मर्जी आहे. तर मित्रांनो 7038893178 हा आमचा नंबर आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट टाकून पेमेंटचा तुमचं नाव टाकून आम्हाला या ठिकाणी सहकार्य करू शकता, काउन्सिलिंगमध्ये जॉईन होऊ शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. 7038893178. ओके, चला ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी.